नमस्कार मी दशरथ वडदिले मित्रांनो महाराष्ट्र शासन आणि त्याचबरोबर कौशल्य विकास मंत्रालय यांच्या वतीनं त्यांनी दिलेल्या आदेशानुसार सोलापुरातील महात्मा बसवेश्वर व कित्तू चंडमा त्या शासकीय आयडियाच्या वतीनं शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सोलापूरच्या हो मैदानावर सकाळी साडेनऊ ते साडेदहा या वेळामध्ये वंदे मातरम गौरव महोत्सव साजरा करण्यात येणार आहे यासाठी सोलापूर शहरातील अनेक शाळांमधून जवळपास पाच हजार विद्यार्थी शहरातील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन करणारं भटनाट्य सादर होणार आहे सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार सर्व माझे माजी संपादक मान्य अरविंदजी जोशी यांचं मुख्य भाषण होणार आहे आणि कार्यक्रमाच्या शेवटी बरोबर दहा वाजून पंचवीस मिनिटांनी वंदे मातरमचं सामुदायिक गीत गायन होणार आहे शासनाच्या वतीनं हा कार्यक्रम घेतलेला आहे जवळपास महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आणि सर्व तालुके मिळून सर्व शासकीय आणि खाजगी आय टीमध्ये एकाच वेळी वंदे गीत गीतवायन करून एक राष्ट्रीय विक्रम करून त्याची गिनीज जीवमध्ये नोंद करायचं किमान कौशल्य विभाग आणि हे ठरवलेलं आहे आणि निर्धार केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे तालुका पातळीवर तहसीलदार यांच्या अध्यक्षखाली आणि जिल्हा पातळीवर सोलापूरसारख्या ठिकाणी कलेक्टरांच्या अध्यक्षाली शहरातील मान्यवरांच्या समित्या गठीत करण्यात आलेल्या आहे आणि त्यांच्या मार्गाखाली आमच्या आय टी आयचे सर्व गटनिदेशक शिक्षक सेवक मोठ्या संख्येने हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत कार्यक्रमाची जे तयारी झालेली आहे आणि सोलापूरच्या हो मैदानावर सात तारखेला राष्ट्रपतीचा जागर आम्ही करणार आहोत आपण सगळेजण त्याची साक्षीदार व्हावं मोठ्या संख्येने व्हावं असं आवाहन मी आय टी आयच्या वतीनं आणि आमचे मंत्री महोदय मान्य मंगत प्रभात लोडा यांच्या वतीनं करीत आहे धन्यवाद